मशाल पेटली प्रचाराची. प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवारांचा सिन्नरफाटा मारुती मंदिर येथून प्रचाराचा शुभारंभ. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रभाग क्रमांक एकोणावीसमधील उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. सिन्नर फाटा येथील हनुमान मंदिरात प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रचाराचे नारळ फोडून मशाल ह्या पक्षनिशाणीवर निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांनी प्रचार फेरीला सुरुवात केली. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणावीसमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून योगेश वामनराव भोर, भारती व अंबादास ताजनपुरे आणि रुचिका संतोष साळवे हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून ते मशाल ह्या निवडणूक चिन्हावर व मतदारांचा कौल मागत आहेत. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी उमेदवारांनी सिन्नरफाटा, विष्णुनगर, साठेनगर व एकलहरा रोड परिसरात घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी प्रभागातील विकासकामे, नागरी समस्या तसेच भविष्यातील विकासाचा आराखडा याबाबत मतदारांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. नागरिकांकडून उमेदवारांना उत्स्फूर्त सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. प्रभागातील विकासकामांचा आढावा घेताना नगरसेवक संतोष साळवे यांनी जलकुंभ, क्रीडांगण, ग्रीन जिम, रस्ते तसेच समाज मंदिरांसह विविध विकास कामे केली आहे. माजी नगरसेविका भारती ताजनपुरे यांनीही आपल्या कार्यकाळात प्रभागातील अनेक मूलभूत सुविधा आणि विकास कामांसाठी पुढाकार घेतला आहे. तर योगेश भोर यांनी स्वखर्चातून प्रभागातील विविध ठिकाणी विकासकामात्मक कामे करत सामाजिक बांधिलकी जपली असून युवकांचा त्यांना मोठा पाठिंबा आहे.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस व महाविकास आघाडीच्या वतीनं तिन्ही उमेदवारांचा आज प्रचाराचा शुभारंभ होत असून महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात येत आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं जी आमची आघाडी झाली आहे त्या आघाडीच्या वतीनं सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपण सर्वांनी आमच्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि आज मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हाताने इथं नारळ वाढवण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. आम्ही सर्व मतदारांच्या नागरिकांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याकडं या मतांचा जोगवा मागत आहोत आणि या आम्हाला मतारूपी जोगवा देऊन आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं सिन्नरफाटा येथे हनुमान मंदिर या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करत आहोत.
नाना ए ए नाना.
या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही प्रभागात एक फेरी घेत आहोत.
गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक चालू आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं हे नारळाचं इथं वाढवण्यात येत आहे. आम्ही सर्व उमेदवार महाग महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना असेल, शरद पवार चंद्र गट असेल, काँग्रेस असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, आम्ही सर्व उमेदवार आपल्या या भेटीस येत आहे हीच विनंती करतो.
नमस्कार, मी रुचिरा संतोष साळवे. आज आपण अ, प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये आपला अ, प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. तर अ, मी तुम्हाला एवढंच बोलेल की अ, जसा विश्वास तुम्ही मागच्या वेळेस पण आपल्या शिवसेनांवरती दाखवला होता, ह्या वेळेससुद्धा तुमचा आशीर्वादाच्या रूपेने मतदान करा आणि आमच्या तिन्ही निव अ, उमेदवारांना निवडून द्या. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीसच्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांचा प्रचाराला सुरुवात होत आहे. आपण जर बघितलं, गेले काही दिवसापासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आज आपल्या प्रभागामध्ये जे तीन उमेदवार निवडून द्यायचे आहे, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण आता मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी जनतेमध्ये जात आहोत व आम्हाला विश्वास आहे ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी जनता निवडून देईल. आज ह्या का प्रचाराचा आम्ही शुभारंभ करत आहोत.
महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत मशाल पेटवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये जोरदार प्रचाराला प्रारंभ केल्याने आगामी दिवसात प्रचार अधिकच रंगणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. A M P News, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.